राहिलं कुठं साल, इथं साहेबांचं ऐकून घ्यायला लागतंय. हा, ए जा, त्या रम्याला गाण्याला बोलव ना, जा जा. ह्यांच्या आईला- आले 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 आले, या या साहेब या. साहेब तुम्ही, हा साहेब तुम्ही, मी कोण? कोण आहे मी? अरे कोण आहे मी? साहेबांनी काय सांगितलं होतं? काय सांगितलं होतं साहेबांनी? त्या बिल्डर्स आणि ज्वेलर्स वाल्यांकडून खंडणी वसूल करायची आणि पैसा पोचवायचा. कालची डेडलाईन होती, का नाही झालं काम? कोण करणार? तुमचा बाप की माझ्या बापाला पाठव? हा, जमत नसतील ना तसं सांगा, सांगा तसं. आत्ताच्या आत्ता झालं त्या बायकांना पाठवतो, तुमच्यापेक्षा चांगलं कामं करतील. आणि तुम्ही बसा त्यांच्या बांगड्या घेऊन किचन मध्ये भांडी घासायला. ए जाय, ह्यांना भांड्या घासायला लाव, चल. ए उठ उठ, पाय पकडायची नाही, गया वया करून दाखवायची नाही. मला काम होणं गरजेचं आहे, गया वया गरज नाही मला, काम होणं गरजेचं माझं. आत्ताच्या आत्ता निघायचं, त्या बिल्डर्सवाल्यांकडे जायचं, ज्वेलरवाल्याकडे जायचं, माझं नाव सांगायचं. कोयते दिले ते बोचे खाजवायला नाही, चिरा त्यांना. पोलिसांचं प्रकरण मी बघून घेईन, समजलं? आत्ताच्या आत्ता निघायचं. आणि आज आज पैसा पोचला पाहिजे साहेबांकडे. परत जर साहेबांनी मला कंप्लेंट केली तुमची तर बघणार नाही हा. मागच्या महिन्यात जसा एकाला चिरलाय ना उभा, तसा तुम्हाला चिरेन, तुकडे तुकडे करीन तुमचे. डोका फिरवायचा नाही माझा. चला निघा, निघा इथून. ए बैलानो निघा, चला.